सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था याचं बिगुल, निवडणुकीचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे. अशातच मावळ तालुक्यामध्ये असणाऱ्या लोणावळा नगर परिषद असेल किंवा तळेगाव दाभाडे नगर परिषद असेल किंवा वडगाव नगरपंचायत असेल, तर आज आपण चर्चा करणार आहोत तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने. आज आपण एक अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्याची संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये, मावळ तालुक्यामध्येच नव्हा एव्हाना पुणे जिल्ह्यामध्ये त्यांची ख्याती आहे. वकिली क्षेत्रामध्ये त्यांनी गेली सदोतीस वर्ष काम करतात आहे. वेगवेगळ्या विषयावरती त्यांनी आपले मुद्दे जनतेसमोर मांडलेले आहेत. महिलांना म्हणा किंवा इतर काही गोष्टींमध्ये म्हणा, त्यांनी आपली रोखठोक भूमिका बजावत लोकांना एक सहकार्याच्या भावनेमध्ये एक न्याय मिळवून दिलेला आहे. तर आज आपण थेट प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई नमस्कार, आपलं स्वागत आहे आमच्या मावळ परिसर या न्यूज चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर काय सांगाल की आज एकतर आपला अल्पपरिचय देणं म्हणजे हम हमें नहीं पहचानते हो क्या, हम कौन है, तर अशा पद्धतीचं ते असेल. परंतु मी तुम्हाला सगळ्यात पहिला प्रश्न हा विचारेन की एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आपण प्रथम नगराध्यक्ष झालात आणि आता आज पुन्हा आपण नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरलेला आहे.
परिचय द्यायचा नसला तरी देखील नाव तर मला सांगितलं पाहिजे, कारण मी सध्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेची नगराध्यक्षपदाची अपक्ष उमेदवार आहे. कारण जुन्या लोकांना माझी माहिती आहे, परंतु नवीन आलेले तळेगावचे मतदार असतील, नवीन आलेले माझे बंधू भगिनी असतील, तरुण मित्र असतील की जे जेव्हा सत्त्याण्णव साली मी नव नगराध्यक्ष झाले त्यावेळेस ते लहान होते, त्यांना फार माहिती नव्हती. ते आता मोठे झालेत, नव्याने मतदार म्हणून त्यांची नोंदणी झाली, त्यांच्यासाठी मी माझा परिचय देईल. मी रंजना रघुनाथ भोसले, गेली सदोतीस वर्ष वकिली क्षेत्रात काम करते आणि एक्क्याण्णवपासून एकोणीसशे एक्क्याण्णवपासून मी या समाजकारणात आणि राजकारणात सक्रिय आहे. एक्क्याण्णव साली मी पहिली इलेक्शन लढवली होती. त्यानंतर शिक्षण मंडळात मी पाच वर्ष काम केलं. त्यानंतर सत्त्याण्णवची इलेक्शन झाली, त्यात लोकांनी मला भरघोस मतांनी निवडून दिलं आणि सगळ्या तळेगावकर नागरिकांचे प्रथम नागरिक म्हणून सेवा करण्याची मला संधी मिळाली. ते पाच वर्ष झाल्यानंतर मी माझे आईवडील गेल्यानंतर थोडा राजकारणातून बाहेर जाण्याचा प्रयत्न केला, परंतु लोकांनी मला परत राजकारणात आणलं. मला सर्व नगरसेवकांनी सन्मानाने त्यात कॉप्ट करून मला नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली. त्या कामाची पावती म्हणून सन दोन हजार बाराला जेव्हा पुन्हा सार्वत्रिक निवडणूक झाली, त्या निवडणुकीत मी पुन्हा नगरसेवक झाले. अनेक समित्यांच्या कामं मी अतिशय सक्षमपणे पार पाडली. त्यात असणारा स्वच्छतेचा प्रश्न असेल, आरोग्य समिती मला महिला म्हणून देत नव्हते, परंतु ज्यावेळेस मी हातात घेतली त्यानंतर सलग चार वर्ष मला सभापती म्हणून काम करण्याची संधी दिली आणि आत्ता जे स्वच्छ सुंदर तळेगाव दि दिसतंय त्याचा पाया जो आहे स्वच्छतेचा तो मी घातला. कारण त्यावेळेस आपण आप बघितलं असेल तळेगावच्या नागरिकांनी की प्रत्येक चौका चौकात कॉर्नरला सम सोसायट्यांच्या अनेक कुंड्या असायच्या आणि त्या कचऱ्याने ओसंडून वाहत असायच्या. मग मी कुंडीमुक्त ते शहर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आपण बघताय आता कुठेही कचऱ्याची कुंडी नसताना आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर असं झालेलं दिसतंय. त्यामुळे हा महत्त्वाचा जो आरोग्याच्या बाबतीतला प्रश्न आहे तो सक्षमपणे मी त्यावेळेस सांभाळलेला आहे, हाताळलेला आहे.
आता परत पुन्हा एकदा आपण उमेदवारी दाखल केलेली आहे. एवढ्या वर्षाचा हा जो गॅप पडलाय,
मी जरी राजकारणात सक्रिय नव्हते परंतु तरी मी समाजकारणात मात्र सतत सक्रिय आहे. आजही मी नगरसेवक नसताना देखील अनेक नागरिक मोठ्या आशेने माझ्याकडे वेगवेगळे प्रश्न घेऊन अस येत असतात आणि नगरपालिकेचे प्रशासन देखील तेवढाच मला सन्मान करून मी सांगितलेले प्रश्न ताबडतोब सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे नागरिकांना मी आज देखील नगरसेवक नसताना देखील मी त्यांना नगरसेवक वाटते आणि लोकांच्या प्रश्नांची जाण त्यामुळेच मला आहे की सर्वसामान्य माणूस माझ्याकडे येतो, तो एखादा कायद्याचं काम घेऊन येईल किंवा त्यांचे वैयक्तिक प्रश्न घेऊन येईल जे नगरपालिकेच्या प्रशासनाशी निगडीत असतात आणि असे प्रश्न अनेकदा मी सोडवत आले. त्यामुळे माझ्यात गॅप पडला आहे असं मी म्हणता येणार नाही, कारण सतत माझं त्या अनुषंगाने नगरपालिकेच्या प्रशासनाशी सतत माझं काही ना काही संवाद चालू असतो, तिथं जाणं येणं चालू असतं. त्यामुळं माझा पदावर जरी मी मध्ये नसले तरी देखील मला प्रश्नांची जाण आहे, कारण लोक माझ्याकडे प्रश्न घेऊन येतात.
ताई नक्कीच बरोबर आहे. आणि उद्या भविष्यामध्ये जर आपण नगराध्यक्ष झालात तर तळेगावच्या विकासाबाबत आपण कोणत्या ठोस मुद्द्यांवरती हात ठेवू शकताय की हे तातडीने हाताळणं गरजेचं आहे? पाहता
तळेगावची सुरुवातीला आपण राजकीय स्थिती आता त्यासाठी बघितली पाहिजे की तळेगावमध्ये जवळजवळ नऊ वर्षांनी तळेगावकर निवडणुकीला सामोरे जातात. प्रत्येक माणसाला आपल्या राज्यघटनेने एक महत्त्वाचा मूलभूत अधिकार दिला आहे, तो अधिकार आहे मतदानाचा अधिकार. त्यावेळी जेव्हा मतदानाचा अधिकार दिला गेला त्यावेळी अनेक चर्चा झाल्या, त्यात काय क्रायटेरिया ठेवायचा हे चर्चेला गेलं. त्यावेळेस गरीब, श्रीमंत, पैसेवाले, गरीब असं कुठलाही क्रायटेरिया किंवा शिक्षणाबाबतचा क्रायटेरिया असा कुठलाही ठेवला गेला नाही. आणि प्रत्येक माणसाला म्हणजे आज आपल्या राष्ट्रपतीला जेवढं मताची किंमत आहे तेवढीच किंमत एखाद्या खेड्यातल्या अशिक्षित अडाणी माणसाला देखील आहे. म्हणजे आपला गावचा कारभारी निवडण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार आपल्या घटनेने दिला आहे. तो अधिकार कसा बजवायचा? तो मतदानातून बजवायचा. म्हणजे ती जी संधी आहे ती प्रत्येकाला मिळाली पाहिजे. आणि म्हणून आपल्याकडे लोकशाहीमध्ये पंचवार्षिक निवडणुका ह्या निश्चित केलेल्या आहे.
बरोबर.
आता काही कारणामुळे मधल्या चार वर्षात आपल्या सरकारने वेगवेगळ्या कारणांनी निवडणुका घेतल्या नाहीत. गेल्या नऊ वर्षापूर्वी निवडणूक झाली होती, त्यानंतर पाच वर्ष संबंधितांनी कार्यकाळ त्यांचा उपभोगला, परंतु त्यानंतर गेले चार वर्ष सगळे चातकाप्रमाणे आपले सगळे असणारे पुढारी असतील, समाजसेवक असतील, ज्यांना इलेक्शन लढवायची ते असतील आणि विशेषतः आपले मतदार हे सगळी वाट बघत होते. आणि इलेक्शन लागल्यानंतर किंवा जाहीर झाल्यानंतर सगळ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आणि म्हणून आजचा हा आपण नग निवडणुकीचा सोहळा बघतोय. परंतु ते बघत असताना आता मी मगाशी म्हटले की राजकीय परिस्थिती बघितली पाहिजे, तर त्यात जवळजवळ आपल्या चौदा प्रभागातून अठ्ठावीस नगरसेवक आपले जनतेतून निवडून जायला पाहिजे होते. नगराध्यक्षपदाची जी निवडणूक आहे ती थेट जनतेतून आहे.
जनतेतून.
म्हणजे तळेगावचा प्रत्येक नागरिक नगराध्यक्ष कोण निवडायचा ह्याचा त्यांना अधिकार आहे. परंतु ही अठ्ठावीसमधले नऊ नगरसेवक किंवा नऊ जागा वगळता इतर सर्व
जसं तळेगावमध्ये चर्चा होती की तळेगाव दाभाडे येथे तिरंगी लढत होणार आहे, पण तिरंग तिरंगी लढत होण्यासाठी पक्षच नाही आहेत आता. एकाच एकाच पक्षाला धरून आणि दोन अपक्ष उमेदवार तळेगावमध्ये आता सध्या लढत आहेत.
आता तळेगाव दाभाडे नगराध्यक्ष पदाची जर निवडणूक बघितली तर तिरंगी असं म्हणतात, पण मला नाही वाटत ती तिरंगी आहे, ती मला वाटतं दुरंगीच आहे.
तिरंगी दुरंगीच
कारण एकाच पक्षाचे दोन उमेदवार आहेत की ज्या एक उमेदवारा अधिकृत त्यांनी जाहीर केले त्यांचा उमेदवार आणि दुसरा उमेदवार आहे तो त्याच पक्षाचा अपक्ष उमेदवार आहे, म्हणजे त्या पक्षाचा आपण बंडखोर उमेदवार म्हणू शकतो.
दोन म्हणू शकतो.
आणि दुसरी मी आहे, तर त्यामुळे मी देखील अपक्ष आहे आणि अशी ही दुरंगी लढत अशी मला म्हणावी लागेल, कारण ते दोन विरुद्ध मी एक असं होईल. तिघांमध्ये विजय कोणाचा होईल ते नागरिकांच्या हातात आहे. नागरिक त्यांना कसा कसा प्रतिसाद देतात त्यावरती अवलंबून आहे. तर अशा प्रकारे ही नगराध्यक्ष पदाची झाली. आणि दुसरी जी आहे की काही भागामध्ये दोन एकमेकांच्या विरुद्ध उमेदवार आहेत, पण काही ठिकाणी चार आहेत, काही ठिकाणी पाच आहेत.
विरोधात
तर मला असं म्हणायचं आहे की आपण सगळा एक नागरिकांनी जर अभ्यास केला किंवा आता पेपरमधल्या जर बातम्या बघितल्या आणि जाहीर झालेल्या उमेदवारांचा जर विचार केला, जे निवडून आलेले उमेदवार आहेत तर ते जर बघितले तर ते कुठल्या प्रभागातले, कुठल्या सामाजिक भागातले आहेत हे दिसेल आपल्याला. मोस्टली बघा, बॅकवर्ड क्लासचे दोन उमेदवार म्हणजे एस सीचे दोन प्रभाग होते, दोन वॉर्ड होते, त्या दोन्ही भागात अजिबात कोणी एक दोन एस सीचे, ओ बी सीचे, इथं मात्र हे जे दोन पक्ष एकत्र आल्या त्यातल्या नेत्यांनी त्यांना मात्र बिनविरोध करण्याचा प्रयत्न केलेला नाही असं एकूण चित्र सध्या तरी दिसतं. कारण एका ठिकाणी दोन उमेदवार आहेत.
दोन उमेदवार
प्रभाग क्रमांक तीन जर बघितला तर त्यात दोन उमेदवार आहेत आणि तळेगावातला जो एस सीसाठी राखीव जागा होती तिथं देखील मला असं वाटतं पाच उमेदवार आहेत.
दोन उमेदवार
एका ठिकाणी ओ बी सीचे एकाच घरातले दोन उमेदवार आहेत.
दोन उमेदवार दिलेत.
याचा अर्थ तिथं मात्र कोणीही असा प्रयत्न केल्याचा दिसत नाही.
नाही, दिसत नाही. आपण कायदेशीररित्या बाजूला येऊ की आज तळेगावमध्ये एक फॉर्म्युला राबवला जातोय अडीच अडीच वर्षाचा नगराध्यक्ष पदाचा, तर हे कित कायदेशीररित्या हे कितपत शक्य आहे?
तर आपल्या घटनेने लोकशाही कशी असावी हे निश्चित केले. लोकशाहीमध्ये आपल्या घटनेप्रमाणे दर पाच वर्षांनी किंवा अपवादात्मक परिस्थितीत जर त्याच्यापूर्वी नगरपालिकेचा कार्यकाळ बरखास्त, नगरपालिका बरखास्त करण्यात आली तर मग मात्र मुदतीपूर्वी निवडणुका होऊ शकतात. परंतु आत्ता हा कार्यकाळ संपल्यानंतर चार वर्षांनी, बघा मध्ये चार वर्ष निवडणुका झालेल्या नाही कारण निवडणूक आयोगाने त्या जाहीर केल्या नाही, परंतु तो कार्यकाळ जो आहे तो पाच वर्षाचा आहे.
झाले नव्हतं. बरोबर.
आपण बघतो की निवडणुकीसाठी शासकीय यंत्रणा ज्यावेळेस काम करते तर ती यंत्रणा काम करताना जो खर्च होतो तो हा नागरिकांच्या करामधून जमा झालेल्या पैशातून हा खर्च होत असतो.
पैशातून होत असतो.
त्याचप्रमाणे सगळे शासकीय अधिकारी हे कुठं ना कुठं वेगवेगळ्या जबाबदारीवर काम करत असतात.
बरोबर.
म्हणजे आता बघा, तहसीलदार, प्रांत ऑफिस असणारा शिक्षक वर्ग, म्हणजे हे सगळे लोक कुठंतरी त्यांना पूर्वी दिलेल्या कामाशी ते फिक्स असतात किंवा स्थिर असतात.
तेच तेच तेच
परंतु इलेक्शनच्या काळात त्यांना इलेक्शनची निवडणुकीची ड्युटी दिली जाते, म्हणजे हे त्यांचं एक्स्ट्रा काम आहे.
दिली जाते.
मग त्यावेळेस काय होतं की एकतर ही जर मुदतीपूर्वी इलेक्शन जर राजकीय पक्षांनी, म्हणजे आत्ता तळेगावचं उदाहरण घ्यायचं तर अडीच अडीच वर्ष असं प्रत्येकाला सांगण्यात आलं की आत्ता तुम्ही थांबा, अडीच वर्ष तुम्हाला, अडीच वर्ष दुसऱ्याला, म्हणजे अडीच वर्षांनी परत ही सगळी यंत्रणा, हा खर्च हा कोणावर त्याचा परिणाम होणार आहे की तो नागरिकांच्या पैशातूनच होणार आहे.
पैशातून.
आणि म्हणून ती पाच वर्षांनी जी इलेक्शन आहे किंवा पाच वर्षांनी जी निवडणूक आहे ते धोरण जे आहे ते शासनाचं असणारं धोरण, ह्या धोरणाला कुठंतरी हरताळ फासल्यासारखं आहे. समजा एखाद्या नगरसेवकाने किंवा नगराध्यक्षाने राजीनामा दिला इलेक्शन झाली गोष्ट वेगळी आहे, परंतु जर जाणून बुजून राजीनामा द्यायला लावला की राजकीय पक्षाच्या सर्व कार्य कार्यकर्त्यांना कुठेतरी संधी द्यायची आणि मग असं केलं तर दरवर्षी निवडणुका होतील. आता अडीच वर्ष म्हणतायत, मग दरवर्षी होतील. मग दरवर्षी आपल्याला अस्थिर आपलं जे तळेगावचं जे आहे नगर परिषद ती अस्थिर ठेवायची का?
रस्ता ठेवायचे.
मग जर ती स्थिर ठेवायची असेल तर सलग पाच वर्षाचे धोरणात्मक निर्णय जे घ्यायचे असतात ते घेता आले पाहिजेत आणि ते पाच वर्षात राबवता आले पाहिजेत. आणि म्हणून या अडीच वर्षाची संकल्पना ही कुठंतरी लोकशाहीला किंवा कायद्याच्या दृष्टीने ठरवून दिलेल्या काही नियमांना ही हरताळ फासणारी असं मला वाटतं.
अ, तू आ- अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा की सध्या आपण पाहतोय शिक्षणाचा अभाव खूप आहे. प्रत्येक उमेदवार हा काही ना काही जेव्हापासून अ, निवडणुका जाहीर झाल्या तेव्हापासून प्रत्येक उमेदवार हा कुठेतरी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबव, कुठेतरी अ, म्हणजे ख रस्त्याचे खड्डे बुजव, नाही का, कुठेतरी एखादे किट वगैरे वाटप, कुठेतरी प्रोग्राम अरेंज कर. पण कोणताही नगरसेवक असा नाही की त्यांनी आतापर्यंत शिक्षणाच्या बाबतीचा मुद्दा उचलून त्यांनी कधी भाष्य केले.
आता आपल्या मताशी अर्धी मी सहमत, आता अर्धी नाही, की आपल्या तळेगावमध्ये शिक्षित वर्ग नाही असं म्हणता येणार नाही. आपलं तळेगाव पुण्यानंतर विद्येचं माहेरघर जर म्हटलं तर आपल्या तळेगावला म्हटलं जातं. तळेगावात अनेक मराठी माध्यमाच्या शाळा आहेत, मराठी माध्यमाच्या सरकारी शाळा आहेत, त्यानंतर मराठी माध्यमाच्या प्रायव्हेट शाळा आहेत, इंग्रजी माध्यमाच्या अनेक शाळा आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे. आता ही सगळे जे शिक्षणाचा हे वाढत गेला आहे, म्हणजे आदरणीय कृष्णराव भेगडे साहेबांना शिक्षण महर्षी आपण म्हणतो, त्यांनी जो दृष्टिकोन ठेवून ही आपल्या तळेगावमध्ये ही पुण्यानंतरचं जे नामांकित शहर शिक्षणासाठी म्हणून जे तळेगाव झालं ते त्यांच्या सगळ्यांच्या आणि इतर शिक शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक लोकांचं हे योगदान म्हटलं पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे तळेगावचा नागरिक शिकलेला नाही असं म्हणता येणार नाही. तळेगावचा नागरिक तर शिकलेला आहे, परंतु आपल्या शेजारी झालेल्या एम आय डी सीमुळे, पिंपरी चिंचवडच्या औद्योगिकरणामुळे, या सगळ्यामुळे अनेक बाहेरचे बाहेरच्या जिल्ह्यातले, राज्यातले लोक आपल्या तळेगावमध्ये आलेत. अनेक सुशिक्षित नागरिक आपल्याकडे आलेत, वास्तव्य करतायत आणि त्यामुळं त्यातल्या प्रत्येक नागरिकाला जो लोकशाहीने आपल्याला राज्य चालवण्यासाठी प्रतिनिधित्वाचा जो कायदा आहे त्यानुसार अधिकार दिला की प्रत्येकजण ना इलेक्शनला उभा राहू शकतो. त्यात शिकलेला उमेदवार असेल, अशिक्षित उमेदवार असेल. आपण एक मुद्दा चांगला म्हटलात की सुशिक्षित किंवा सुशिक्षित म्हणण्यापेक्षा शिक्षित उमेदवार हे किती आहेत हे जर आपण जरा तपासलं तर काय होतं की हा सगळा सावळा गोंधळ जर बघितला तर सुशिक्षित माणूस किंवा सुशिक्षित म्हणण्यापेक्षा परत मी शिक्षित माणूस जो आहे तो माणूस म्हणतो ह्या गोंधळात न पडलेलं बरं.
शिक्षित उमेदवार. किती आहेत न पडलेलं बरं.
परंतु मी कदाचित त्याला अपवाद असेल. मी असं नेहमी म्हणते की बाहेर राहून आपण कोणाला तरी नावं ठेवण्यापेक्षा आपण कृतीतून काहीतरी केलं पाहिजे.
कृतीत काय तर केलं पाहिजे.
आणि म्हणून मी जरी शिक्षित असले तरी मी ह्या गोंधळात येण्याचं ठरवलं आहे की हा गोंधळ जर शांत करायचा असेल तर आपल्यासारख्यांनी तिथं जायला पाहिजे, आपली भूमिका मांडली पाहिजे, आपला हक्क बजावला पाहिजे. आणि म्हणून घटनेने जो दिलेला मला अधिकार आहे तो अधिकार हा वापरून मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरला आहे. त्यामुळं काय होतंय, दोन गोष्टी आणखी शिक्षणाबरोबर आपण बघा, पैसे, पैशाचा वापर निवडणुकीत किती केला जातो.
किती केला जातो,
आणि आत्ता आपण बघताय गेले महिनाभर की काय चालले, आपण म्हटलात अनेक उपक्रम राबवलेत. खरंच तो जो पैसा आहे तो पैसा तळेगावच्या विकासासाठी जर लोकांनी वापरला असता की कोणीतरी आपल्याला, आता मी का अनेक वर्ष तळेगावात राहते, अनेक प्रश्न मला माहिती आहेत, पण आणखी ज्यावेळेस नगराध्यक्ष म्हणून आता सर्वांच्याकडे जायचं मला ठरवलं मी किंवा गेले प्रचारासाठी, त्यावेळेस बघितलं खरंच तळेगावमध्ये कितीतरी अनेक वॉर्ड्स असे आहेत की त्याच्यात खरंच पायाभूत सुविधा ज्या पाहिजेत की साधं सांडपाण्याचा निचरा होणारी व्यवस्था.
सुविधा पाहिजे,
म्हणजे मी काल रमाकांत नगरमध्ये एक फेरी मारली, तिथं अनेक घरांच्या समोर आजही सांडपाण्याचा निचरा होणारी व्यवस्था नाही. मग असं मी आता हे उदाहरणादाखल सांगते, परंतु आता बघा आपल्या तळेगावमधून हजार हजार लोकांना देवदर्शनासाठी नेलं, निश्चितपणे न्यावं, परंतु त्याचबरोबर तो जो पैसा आहे किंवा खेळ रंगला पैठणीचा अनेक कार्यक्रम झाले, त्याला लाखो रुपये तुम्ही वाप वापरलेत.
नेलं गेलेलं
आता तो जो पैसा आहे त्या पैशातला काही भाग किंवा त्या उपक्रमाबरोबर एखादा उपक्रम एखाद्या भावी नगरसेवकाने असा घेतला असता की नाही, मी तुमच्याकडं हा रस्ता झालेला नाही, मी माझ्या खर्चातून मी जो हा पैसा वापरतो त्याच्यातून एखादा रस्ता, एखादी गटार, ते पायाभूत सुविधा देण्याची जबाबदारी नगरपालिकेची निश्चित आहे. परंतु ते जर एखाद्याने केलं किंवा एखाद्या आपल्या वॉर्डामध्ये आपल्या खर्चाने एखादी अभ्यासिका केली, म्हणजे आता माझ्यासारखेकडं असे पैसे नाहीत की जे अशा उपक्रमाला मी वापरावेत.
बरोबर.
लोक मला विचारतील की तुम्ही स्टेटमेंट करता, तुम्ही किती वापरले, पण माझ्याकडे नाही. मी अठरा तास काम करते, सगळे सगळेजण तळेगावचे नागरिक मला बघतात, मी अठरा तास काम करते, परंतु वकिली क्षेत्र करत असताना फक्त न्यायदान चांगलं कसं होईल ह्याचा मदत करण्यासाठी मी काम करते. त्यामुळे इतर लोकांनी वेगवेगळ्या मार्गाने असेल पण कमवलेला पैसा, त्यांच्या कष्टाने कमवलेला पैसा असेल, पण तो जर नागरिकांसाठी वापरायचा तर त्यांच्या जे राहणीमान आहे ते उंचावण्यासाठी केले पाहिजे. फक्त केवळ मतदार निवडून आपण निवडून यावं ह्याच्यासाठी मतदारांचा वापर करण्यासाठी जर ते प्रलोभन दिलं असेल तर ते प्रलोभन मी एक प्रकारे मतदारांशी केलेलं करप्शन आहे असं म्हणेल. आणि मतदारांनी सुद्धा त्याला बळी पडलं नाही पाहिजे. आपला जो मतदानाचा मूलभूत अधिकार आहे तो मूलभूत अधिकार सदसेत विवेक बुद्धी शाबूत ठेवून की आता पाच वर्ष आपल्याला कोणाच्या तरी हातात सत्ता द्यायची, आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यायची, तो माणूस कशा प्रकारे आपल्याला आकर्षित करतो, तो खरंच आता हे केल्यानंतर पुढच्या पाच वर्षात आपले जे मूलभूत प्रश्न आहे ते सोडवणार आहे का, आपल्या तळेगावसाठी आपल्या विकासाच्या योजना आणू शकेल का, त्याची दूरदृष्टी तशी आहे का, ह्या सगळा विकासाचा मुद्दा घेऊन जर मतदारांना आकर्षित केलं तर मी म्हणेल खरोखरी त्यांनी चांगल्या प्रकारे आकर्षित केलं.
हा मुद्दा विकासाचा आहे.
पण केवळ आज तुम्हाला देवदर्शनाला नेतोय, आज तुम्हाला खेळाच्या ह्याच्यात बोलवतो, आता बघा इलेक्शन झाल्यानंतर काही अपवाद वगळले तर परत पाच वर्षांनी किंवा जेव्हा यांच्या म्हणण्याप्रमाणे अडीच वर्षांनी जर निवडून आले त्यावेळेसच हे मुद्दे येतील किंवा उपक्रम येतील, असे डोळ्यासमोर ठेवूनच हे सगळे कार्यक्रम सुरू होतात.
म्हणजे निवडणुका ज- जर निवडणुका आल्या की यांचे कार्यक्रम चालू होतात.
आणि त्यामुळं मला असं वाटतं सगळ्यांना मी विनंती करेल की असे करण्यापेक्षा तो पैसा आपल्या तळेगावच्या विकासासाठी वापरला आणि चांगल्या प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणात, मोकळ्या वातावरणात, निर्भीड वातावरणात जर लोकांना मतदानाचा अधिकार बजावू दिला तर तळेगावचं राजकारणातलं चित्र देखील पूर्वीसारखं होऊ शकेल. मी ही पहिली इलेक्शन लढवत नाही आहे, मी एक्क्याण्णवपासूनच्या इलेक्शन्स बघितल्यात आणि ल त्याच्या अगोदर लहानपणापासून लांबून ह्या इलेक्शन्स बघितल्यात, एक्क्याण्णवपासून जवळून मी इलेक्शन बघितल्यात, स्वतः ते अनुभवल्यात. पण पहिल्या इलेक्शन्स होणारा असणारा जो प्रकार होता आणि आत्ताचा जो प्रकार आहे तर त्यात खूप जमीन आसमानचा फरक झाला आहे. आत्ताचे बघा सगळे तुम्ही उमेदवार बघा किती लोकं त्यांना कामातून ओळखतात.
बरोबर आहे.
हा आजचा
आज नवीन काही जुने चेहरे पण समोर येतात आहे, काही नवीन चेहरे पण समोर येतात, परंतु त्या त्या राजकारण क्षेत्रामध्ये त्यांचा अनुभव तुमचा अनुभव थोडासा वेगळा आहे.
आता हे जर म्हटलं तर निश्चितपणे वेगळा आहे, कारण मी सर्वसामान्य माणसांमध्ये काम करत आले. मी सर्वसामान्य घरात जन्म घेतला, सर्वसामान्य माणसांबरोबर जगत आले, सर्वसामान्यांच्या प्रश्न मी जवळून अनुभवलेत, आधी नुसते हाताळलेले आधी मी अनुभवलेत आणि ते अनुभवले प्रश्न जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कसे सोडवायचेत ह्याच्यासाठी मी अभ्यास केला आणि प्रयत्न केला. मी ज्यावेळेस नगरसेवक म्हणून काम करत होते मला विरोधी पक्षाचे काही लोक म्हणायचे की तुम्ही आमचं काम करताय. मी म्हटलं निश्चितपणे करते, मी जरी सत्ताधारी पक्षात असते तरी इथं मी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची प्रतिनिधी म्हणून इथं आले आणि त्यामुळं लोकांचे प्रतिनिधी म्हणून काम करत असताना मी लोकांचेच प्रश्न मांडले पाहिजे, फक्त सत्ताधाऱ्यांचे नाही मांडले पाहिजेत. कारण निश्चितपणे चांगला जर आपल्याला परिणाम एखाद्या प्रश्नांचा उकल त्याची चांगली करायची असेल तर आपण केवळ इतर सत्ताधारी म्हणतात म्हणून मी त्याला कधीच हो म्हटले नाही. जोपर्यंत लोकांच्या हितासाठीचा निर्णय होत नाही तोपर्यंत मी कधी त्याला होकार दिला नाही. लोकांच्या हितासाठी, तळेगावच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी मी वाद कधी का कधी कधी करत राहिले आणि त्याचा निश्चित चांगला परिणाम झाला आणि लोकांना त्यामुळे चांगल्या सुविधा उपलब्ध झाल्या.
एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे आपल्याला. आज आपण नगराध्यक्ष पदाची अपक्ष म्हणून म्हणून उमेदवारी लढ निवडणूक लढवत आहे. जर उद्या आपल्या विजय झाला आणि आपल्याला जर एखाद्या पक्षाकडनं जर एखादी ऑफर आली की तुम्ही आमच्याकडे या, तर तुमचा निर्णय काय असेल?
आता हे मला अगोदर पण काही ऑफर्स आल्या, परंतु मी ज्यावेळेस अपक्ष म्हणून निवडणूक लढवेल आणि मी लोकांनी मला जर ही संधी दिली तर मी कुठल्याही पक्ष न बघता परंतु निवडून आलेल्या सर्व पक्षाच्या नगरसेवकांना विश्वासात घेऊन त्यांच्या सहकार्याने आपल्या संपूर्ण तळेगावचे जे जे प्रश्न असतील, जे जे प्रश्न आहेत, जे प्रलंबित आहेत आणि जे भविष्यात उद्भवतील त्या प्रश्नांची उकल करण्याचं मी काम करेल. कुठल्याही राजकीय पक्षाचे उमेदवार म्हणून मी स्वतःला म्हणवणार नाही आणि निश्चितपणे कुठल्याही पक्षाचं म्हणून मी नगराध्यक्ष म्हणून काम करणार. मी जेव्हा अपक्ष म्हणून काम करते तर मी तसंच सगळ्या नागरिकांची नगराध्यक्ष म्हणूनच मी काम करेल असे मी इथं ग्वाही देते.
नागरिकांना काय आवाहन करणार?
मी नागरिकांना एवढंच आवाहन करेल की आपण पन्नास हजार मतदार जे आहेत त्यांचा मतदानाचा नगरसेवक म्हणून निवडून देण्याचा हक्क जरी हिरावून घेतला असला तरी मतदान करण्याचा अधिकार, नगराध्यक्ष निवडण्याचा अधिकार तुमचा अबाधित राहिलेला आहे आणि ही संधी आहे, परत ही संधी पाच वर्षांनी येणार आहे. हे पन्नास हजार मतदार आणि उर्वरित बाकी सतरा हजार जवळजवळ मतदार, म्हणजे एकूण पासष्ट हजारापेक्षा जास्त मतदार आपल्या या नगरपालिकेचे मतदार आहेत. तर त्या सगळ्यांनी, त्या म्हणून मी पन्नास हजार का काढले की जे बिनविरोध झाले त्यांची जी संख्या आहे मतदारांची त्या वॉर्डची ती आहे आणि उरलेले जे मतदार आहेत ह्या सगळ्यांनी मिळून नगराध्यक्ष म्हणून निवडून देण्याचं जे प्रक्रिया आहे ती पार पाडण्यासाठी निर्भीडपणे मतदान करावं, जास्तीत जास्त लोकांनी मतदानाचा अधिकार बजवावा आणि योग्य त्या उमेदवाराला त्यांनी निवडून द्यावं. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की मी अपक्ष उमेदवार म्हणून आपल्याकडे आलेली आहे आणि आपण माझी मागची कारकीर्द पाहिलेली आहे.
निपक्षपणे काम करण्याची जी माझी वृत्ती आहे किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्याची माझी वृत्ती आहे, मी शक्यतो कुठलंही काम अभ्यास केल्याशिवाय मी ते पूर्ण करत नाही. ही जी माझी अभ्यासाची आवड आहे आणि त्यातून प्रश्न सोडवण्याची माझी जी हातोटी आहे, त्या सगळ्याचा विचार करून आपण मला आपलं बहुमूल्य मत द्यावं. मी आणखी एक विनंती करेल की कार्यकाळ फार ह्याचा जो प्रचाराचा आहे फार काळ कमी आहे, कारण सव्वीस तारखेला मला चिन्ह मिळणार आहे. बाकी राजकीय पक्षांचे चिन्ह पूर्वीपासून आहेत, त्यांचा प्रचार चिन्हांचा हा पूर्वीपासून झाला आहे. अपक्षांना केवळ सव्वीस तारखेला अकरा वाजता चिन्ह मिळेल. त्यानंतर त्या चिन्हाचा प्रचार सव्वीस नंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ह्या चारच दिवसात करायचा आहे, कारण अठ्ठेचाळीस तास आधी आपला प्रचार बंद, सा जाहीर प्रचार बंद होईल.
चार दिवसामध्ये करायचा प्रचार बंद होतो.
तर त्यामुळे आपल्याला ह्या चार दिवसांमध्ये मला संपूर्ण तळेगावपर्यंत पोचणं शक्य नाही. त्यामुळं आपण जास्तीत जास्त लोकांनी या निवडणुकीत भाग घ्यावा, त्यात मतदान करावं आणि उरलेले जे नऊ लोकं निवडण्याचा जो आपल्याला संधी मिळालेली आहे ती संधी देखील आपण अतिशय उत्तम उत्तम प्रमाणे पा उत्तम प्रकारे पार पाडावी. योग्य त्याच उमेदवाराला आपण निवडून द्यावं आणि तळेगावचा विकास करण्याची संधी या सगळ्या योग्य उमेदवारांना द्यावी अशी विनंती करेल. धन्यवाद.
ताई, तुमचे खरंच मनापासून खूप खूप आभार. तुम्ही एक दूरदृष्टिकोनातून आज तळेगावच्या सर्वांगीण विकासासाठी असो किंवा नागरिकांचे प्रश्न असो किंवा शिक्षणाचा प्रश्न असो, तुम्ही इतर वेगवेगळ्या प्रश्नावरती आपण आपण चर्चा केली. निश्चितच आपण त्या येणाऱ्या पुढल्या काळामध्ये आपण त्या पूर्ण करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुर्तास आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया पुन्हा एकदा अशाच नव्या एखाद्या उमेदवार सुशिक्षित अशा व्यक्तीबरोबर. धन्यवाद.
धन्यवाद.